संपूर्ण राज्य तापलं असताना आणि राजस्थानसह गुजरातमधून येणाऱ्या उष्णतेच्या झळांनी माणूस करपत असताना पुढील 3 दिवस राज्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळू शकतो. कोल्हापुरातही उष्णतेची तीव्र लाट कायम असून आज तापमानानं 40 ओलांडली होती. त्यामुळे वळीव पाऊस पडावा आणि उकाड्यापासून सुटका मिळावी अशी सर्वांची इच्छा आहे. गेल्या 15 दिवसात महाराष्ट्रासह देशाच्या अनेक भागात उष्णतेची लाट आहे. गेल्या 8 दिवसात तर अनेक शहरातील तापमान 42 ते 45 अंशांपर्यंत गेलंय. कोल्हापुरातही असह्य उकाडा असून उन्हाच्या चटक्यांनी जीव कासावीस होतोय. आज कोल्हापूरचं तापमान 40 अंशांपेक्षा अधिक होतं. दिवसभर आग ओकणारा सूर्य अक्षरशः होरपळून काढतोय. 10 मे पर्यंत राज्यात उष्णतेची लाट असणार आहे. अशा परिस्थितीत भारतीय हवामान खात्यानं देशाच्या अनेक राज्यात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. पुढील 3 दिवस पश्चिम बंगाल, ओडिसा, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. तेलंगणा, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या म्हणण्यानुसार 7 ते 11 मे दरम्यान राज्यात गारपिटीसह पाऊस होईल. त्यामुळं 7 मे पूर्वीच कांदा, कापूस, हळद अशा पिकांची काढणी करून ते नीट झाकून ठेवावं असं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूरकरांनाही वाढत्या उन्हाच्या झळांनी हैराण केलं असून मुसळधार वळीव पाऊस पडावा आणि वातावरणातील उकाडा कमी व्हावा अशी अनेकांची इच्छा आहे. ही इच्छा पुढील 3 दिवसात फलद्रूप होईल अशी आशा आहे.